चार माणसं आहे, एक बाई आहे, पण हे खेडेगावचे दिसतात मला. यांना विचारणा करतो. एक नंबर, उठा उठा. हा, तुम्ही उठा, या इकडं. राम राम. हा, मुक्का आहे हो, एवढा मोठा जाडा चवडा मनुष्य, देखणा धावना बघा, आणि परमेश्वराने त्याला जबान दिलेली नाही, मुक्का आहे. बरं, बोलता येत नाही का? बोलता येत? मग का बोलत नाही? इथे कामाला आले. हा हा, बाईने स्वयंपाक केला, तुम्ही जेवण केलं. हा, भांडे घासाबद्दल म्हणून बोलत नाही. ठेव खाली ते. त्याच्या खिच्याला कळ लागलेली नाही ना, त्यानं कधी राहतं ते व्यवस्थित ठेवता तो. ए, चला जाडा मोठा, चला आरामखोर म्हणा थोडे अजून तमाखू मागे राहिला. 2 नंबर, हा सभ्य मनुष्य सुशिक्षित दिसतो मला, त्याला विचारतो. ए उठा, या इकडे ये. हा तुम्हीच तुम्ही या इकडे. राम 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 राम. हा बी उपकी जायला का काय? का भाऊ बोलता येत नाही? हा मुक्का आहे हा. बरं, का बोलत नाही तुम्ही? झालं काय? आले कुठून? जायचं कुठं? बोलत का नाही? हा, बाईने स्वयंपाक केला, हा, जेवण केलं मजबूत, हा, मग समजलं समजलं, भांडे घाशाबद्दल आठ पडलेली. बसा खाली बसा. ए, जरा एका थापमध्ये मोतून देशील. हा? हा गरीब दिसतो बिचारा, हा बोलल्याशिवाय राहणार नाही. अ भाऊ या इकडं. अय, तुला बोलवतो ना चला. हा दीड शहाणा दिसतो मला, तुलाच बोलवलो ना. राम राम. हे कोणत्या देशाचं राम राम आहे असं? हा भाऊ, अरे तुम्ही आले कुठून? इकडनं. जायचं कुठं? इकडं. बोलत का नाही? हा, काम धंद्याला आले, बाईने स्वयंपाक केला. वा वा वा, ऍक्शन चांगली करतो तो. वा वा, समजलं समजलं. हो. चांगलं काम करून दिसतो मला. हा? काय केलं? याची का माकडाची अवलाद आहे का काय साल्याची? होय?
ओ भाऊ, ओ ओ महाशय, उठा. उठा रे. इकडे. हा? त्या मायला पॅन्ट बी सोबली त्याला. ए? या पुढे या. या दोघांच्या दोघं या. अरे, माणसं दिसतात का नाही तुला? का अंगावर येतो चालून? नालायक कुणीकडचं. राम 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 राम. आले कुठून? राम राम झालं ना एक वेळा. किती वेळा राम राम करतो? बधीर आहे का तू? तुला समजत नाही का? एक वेळा झालं ना राम राम. हा का नंदीबाई सारखं चालूच देतो तो. तुम्ही आले कुठून? आले कुठून? अरे तुला विचारतोय मी, तू आला कुठून? त्या मार्गाने सारं जग आलेलं आहे. जायचं कुठं? खड्ड्यात. अरे मरायला सारं जग आलेलं आहे. नंबर प्रमाणे जावं लागतं. बरं मी असं म्हणतो, तुम्ही बोलत का नाही? हा बोलता येत? मग का मुक्त झाले तुम्ही? काम धंद्याला आले. हा हा हा. बाईनी स्वयंपाक केला. हा चौघांनी मजबूत खाल्लं. हा हा. मला समजत नाही का रे? मला अभिनय करून दाखवतो असं का रे? असे भांडे वाजतात. बोल नको आता तू, फक्त कुमाने उभा राहा. अ बाई या पुढे. बाई बोलेल बर का. नमस्कार. तुम्ही आले कुठून? हा जायचं कुठं परत? बरं मी असं म्हणतो, बोलत का नाही तुम्ही? बोलताय का? मग मुख्य का झाले, बोलत का नाही? हा स्वयंपाक केला तुम्ही. हा चला काका मशीन चार लोकांनी जेवण केलं. हा ही बाई ताट उचलून धावते ना. अरे हो, तुला एक वेळा सांगितलं ना, हातात घेऊ नको ते. मला समजत नाही का? मी वेडा आहे का? तुमच्यासारखा चक्रम आहे का? खरं भांडे घासाबद्दल आट पडली म्हणून बोलत नाही. समजलं मला. बघा हो, भांडे घासाबद्दल बोलत नाही एकामेकाला, मुख्य झाले सर्वे. अरे कुणी आहे का रे माग? कुणी आहे का मास्तर? या इकडे. हा समजलं. थांब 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 अजून. बरं मी असं म्हणतो, हा, ही बाई कोण आहे तुझी? हा तुझी आई. हा बहीण आहे, मावशी, जिजबहीण, मावशी. लय अवकाळा केल्या जीवाच्या, रान रान झालं. बरं हरकत नाही. ए कुणी आहे का रे मागे रे? या इकडे पुढे या, या लवकर या. मास्तर बोला. हे सगळं उचला भांडे, सगळं गोळा कर, कर गोळा कर. ते भोगणं बी घे याच्या हातात. चला भोगणं कुठे घेऊन जाता? अरे हरामखोर कुणीकडचे, भांडे घासाबद्दल आट पडली म्हणून एकामेकाला बोलत नाही. आता भांडे उचलून घेऊन गेलो, ज्याच्या भांडे असते तो आप्पाच बोंब मारेल.
साले किती बनलेले, भांडे सर्व घेऊन गेलो तरी. आता एक काम करतो, या बाईचा हात धरतो आणि माझ्या घरी घेऊन जातो. ज्याची बाई असली तो आप्पाच बोंब मारेल साला. ओ बाई, काय इथं बसते यांच्याजवळ? चला. अरे इथं मजा नाही, चला.
अरे भाऊ, मोरीमा ठेल्या, पाणी बाटली भरी दिल्या. पोलीस पाटील देऊ टाकी. तेव्हा मित्रांनो, संपली नाटिका. आता आपण रंगमाचीकडे वळूया.